हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलला तुमचं स्वागत आहे. ते इथे बघा, मी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ ही छान मी कुकरला शिज शिजून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर मी दोन टमाटे ह्याच्यामध्ये टाकून दिले होते डाळीत छान कापून. तर आता आपल्याला काय करायचं, ही डाळ आहे ना छान फेटून घ्यायची बघा अशा पद्धतीने. छान डाळ आपली शिजलेली आहे, त्याच्यामुळं फेटल्या लगेच जाती, पाहू शकता तुम्ही. मैत्रिणींनो, अगदी छोटासा व्हिडिओ आहे, संपूर्ण पहा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहू शकता इथे साहित्य घेतलेले आहे, कढीपत्ता घेतला आहे, लसूण घेतला आहे, थोडंसं अद्रक घेतलं आहे आणि दोन तीन मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे बघा डाळीला. तर आपल्याला ते काय करायचं आहे, इकडे मी कढई ठेवली बघा, कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेले एक पळी. त्यानंतर त्याच्यामध्ये जिरं टाकून घेतले. जिरं छान फुलल्याच्या नंतर आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायच्यात दोन तीन आणि त्यानंतर थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे बघा. इथे लसूण टाकून घेऊया आपण. लसूण छान मी बारीक कट करून घेतलेला. त्यानंतर मिरच्या पण मी टाकून दिल्यात आणि हे चांगलं तेलावर छान परतून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. तर हे छान परतल्याच्या नंतर बघा आपल्याला आता इथे थोडी कोथिंबीर टाकायची आहे तेलावर. तेलावर कोथिंबीर टाकली ना तर खूप छान डाळीला टेस्ट येते. तर कोथिंबीर पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायची. अद्रक थोडंसं मी किसून घेतलेलं ते टाकून दिले आणि अद्रक पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे बघा. अद्रक परतल्याच्या नंतर आपल्याला थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे मैत्रिणींनो. आणि हल हळद पण छान हलवून घ्यायची बघा. त्यानंतर आपल्याला इथे डाळ ओतून घ्यायची आहे आणि जेवढी डाळ तुम्हाला करायची तेवढं तुम्ही पाणी ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. कोणाला घट्ट लागते, कोणाला पातळ लागते, त्याप्रमाणे तुम्ही डाळ करू शकता. तर आम्ही आम्हाला पातळ लागते तर मी बाजू पाणी मी वाढवणार आहे ह्याच्यामध्ये.
छान अशी पातळ डाळ मस्त बनवायची बघा, भातासोबत खूप छान लागते ही तुरीची आणि मुगाची डाळ आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आपण आता आणि एकदा परत डाळ आपल्याला छान हलवून घ्यायची. तर मैत्रिणींनो चाय बघा डाळीला आपल्या छान उकळी आलेली आहे. तर डाळ आपण आता छान हलवून घ्यायची बघा आणि त्यानंतर थोडी कोथिंबीर वरून डाळीवर टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकून झाली की परत एकदा डाळ आपली छान हलवून घ्यायची. तर मैत्रिणींनो ही डाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही डाळीचा कुठून पाहताय मला कमेंट करून सांगा. छान छान कमेंट करा, तुमच्या कमेंट वाचायला मला खूप आवडेल. तर पाहू शकता आपली डाळ खूप छान झालेली आहे, छान उकळी पण आलेली आहे. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.